आळते तालुका हातकणंगले हद्दीतील इंडो काउंट मिलमधील कामगारांनी त्यांच्या न्याय हक्क मागण्यासाठी गेल्या महिनाभरापासून आंदोलनाचं शस्त्र उगारलं आहे. लोकशाही मार्गानं गेल्या काही दिवसांपासून आपल्या मागण्यांसाठी कामगार प्रयत्न करत आहेत. मात्र मिल प्रशासनाकडून कुठलंच सकारात्मक चर्चा अथवा प्रयत्न होत नसल्यानं कामगारांनी काम बंद आंदोलन करत स्थानिक कामगारांनी मिलच्या प्रवेशद्वारासमोरच ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. आज भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी आंदोलक कामगारांची भेट घेत आंदोलनास पाठिंबा दिला. मिल प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर वेळप्रसंगी रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. मिल कामगार गेल्या चार दिवसांपासून शांततेच्या मार्गाने ठिय्या आंदोलन करतायत. शुक्रवारी रात्री आठच्या दरम्यान पोलीस प्रशासनानं न्यायालयीन कारवाईचे आदेश दाखवत आंदोलक कामगारांना मिलच्या आवारातून हटकलं होतं. त्यानंतर कामगारांनी अर्धनग्न होत तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे अर्धनग्न आंदोलन केलं होतं. शनिवारी सकाळी भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी आंदोलनस्थळी भेट देत कामगारांना धीर दिला. तसेच कामगारांच्या न्याय हक्क मागण्यासाठी वेळप्रसंगी रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशाराही त्यांनी महिला कामगारांच्या सुरक्षेबाबत ही आपण काम कंपनी प्रशासनास जा विचारू, तसेच स्थानिक कामगारांच्या बाबत निर्णय घेण्यास मिल प्रशासन दिरंगाई करत असेल तर त्यांनी इतर ठिकाणी इतर राज्यात मिल हलवावी असंही त्या म्हणाल्या. यावेळी पुरुष कामगारांसह महिला कामगारांनाही आपले अश्रू रोखता आले नाहीत. यावेळी पंचायत समिती उपसभापती प्रवीण जनगोंडा, दीपक वाडकर, जावेद मुजावर, सुरेश आळतेकर, सागर खोत, दीपक शिंदे, शशिकांत घाटगे, संदीप बाचनकर यांच्यासह महिला व पुरुष कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.